नमस्कार सर्वांना, आज आपण आजीबाईच्या बटव्यातील काही रामबाण उपाय पाहणार आहोत.
व्हिडिओ टाकला
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, टाचा दुखण्याची समस्या असेल तर त्यावर आल्याचा रस लावावा, खूप आराम मिळतो.
माझ्याकडून
नंबर दोन, जे लोक मातीच्या भांड्यात जेवण बनवतात किंवा मातीच्या भांड्यात पाणी पितात त्यांना कोणतेही आजार होत नाही. कारण मातीपासून आपल्या शरीराला आवश्यक असणारे पोषक तत्व आपल्याला मिळतात. नंबर तीन, रिकाम्या पोटी आंघोळ करावी, त्यामुळे म्हातारपण लवकर येत नाही. नंबर चार, आवळा खाल्ल्यामुळे व्हिटॅमिन सीची कमतरता कधीच भासत नाही. जर आवळा आवडत नसेल तर आवळ्यापासून लोणचे बनवून तुम्ही रोजच्या जेवणात खाऊ शकता. नंबर पाच, केसांना गरम पाण्याने धुतल्यामुळे केसांची मुळे कमजोर होतात, म्हणून कधीही केसांना गरम पाण्याने धुवू नये. नंबर सहा, भाताचे उकळलेले पाणी गाळून घेऊन थंड करून केसांमध्ये लावले तर केस गळण्याची व पांढरे होण्याची समस्या दूर होते. नंबर सात, जास्त प्रमाणात टोमॅटो खाल्ल्यामुळे किडनी संबंधित समस्या व मुतखड्यासंबंधित रोग होऊ शकतात, म्हणून टोमॅटो हे प्रमाणातच खाल्ले पाहिजे. नंबर आठ, जेव्हा आपण बाहेरून येतो तेव्हा आपण पाय धुतले पाहिजे, पण जेव्हा आपण आपल्या मंदिरातून घरी येतो तेव्हा आल्या आल्या पाय धुवू नये, कारण आपण मंदिरातील देवांचे देवपण घेऊन घरी येत असतो.
नंबर नऊ. अचानक पोटदुखी होऊ लागली तर विलायची चावून खावी. यामुळे पोटातील दुखण्याच्या समस्येमध्ये आराम मिळतो. नंबर दहा. दातदुखी होत असल्यास दातामध्ये लवंग ठेवा, त्यामुळे आराम मिळेल. नंबर अकरा. दुधासोबत कधीही आंबट पदार्थ खाऊ नये, विषबाधा होऊ शकते. कधी कधी फ्रूट सॅलड खाल्ल्यामुळे आपल्याला उलटी आल्यासारखे होते, त्यामुळे आंबट फळे दुधासोबत खाऊ नये. नंबर बारा. डाळिंब खाल्ल्यामुळे झटपट रक्त तयार होते. नंबर तेरा. दिवसभर बसून काम करणाऱ्या व्यक्तींनी सकाळी वॉक करायला हवा. नंबर चौदा. अपचन झाले असेल तर जिरे उकळून जिऱ्याचं पाणी प्यावे, पोटफुगीपासून आराम मिळतो. पंधरा. रात्री हिरव्या गाव गवतावर चालल्याने दृष्टी तेज होते.
दादा.
ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सदाफुली चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
रेकॉर्ड का नाही होते?
धन्यवाद.